केडगाव येथील उदयनराजे नगरमध्ये विश्वेश्वर सेवा प्रतिष्ठानच्या गणेश मूर्तीची विसर्जन मिरवणूक पाच सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने पार पडली. यावर्षी सोलापूर येथील प्रसिद्ध शिवाई लेझिम पथक प्रथमच अहिल्यानगर जिल्ह्यात सहभागी झाले, ज्यामुळे मिरवणुकीला विशेष रंगत आली. मिरवणुकीत गणरायाला भैरवनाथ दिंडीच्या मानाच्या बैलांच्या जोडीच्या रथात ठेवून विसर्जन सोहळा काढण्यात आला. लेझिम आणि ढोल ताशांच्या गजरात ही मिरवणूक काढण्यात आली. वैष्णवनगर, शिवाजीनगर, भूषणनगर, एकनाथनगर, मराठानगर आणि उदयनराजेनगर परिसरातील गणेश भक्त आणि महिला मोठ्या संख्येने सहभागी होऊन लेझिम खेळण्याचा आनंद त्यांनी घेतला. इतर अनावश्यक खर्चाला फाटा देऊन पारंपरिक पद्धतीने ही मिरवणूक काढण्याबद्दल विश्वेश्वर प्रतिष्ठानचे परिसरात कौतुक होत आहे. या मिरवणुकीमध्ये कालिका प्रतिष्ठान, जय बजरंग प्रतिष्ठान, जगदंबा प्रतिष्ठान यांसह अनेक मंडळांनी सहभाग घेतला. सागर सातपुते, कैलास भुक्कन, योगेश कुमठेकर, राजू आंग्रे यांनी मिरवणुकीची आणि वर्षभर चालणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली.
आज या ठिकाणी गणेश विसर्जन मिरवणुकीनिमित्त विश्वेश्वर प्रतिष्ठाननी आयोजित केलेल्या विश्वेश्वर म- मिरवणुकीत विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने सोलापूर येथील शिवाई लेझिम पथक अ, बोलवण्यात आलेले एक पारंपरिक पद्धतीने ही गणेशाची मिरवणूक या अ, विश्वेश्वर मंदिरापासून ते रंगोली हॉटेल चौकापर्यंत, भूषणनगर चौकापर्यंत ही मिरवणूक जाणार आहे. या मिरवणुकीमध्ये आमचे सहकारी अ, मित्रमंडळ जे सहभागी झाले, कालिका प्रतिष्ठान असेल, जगदंबा प्रतिष्ठान असेल, जय बजरंग प्रतिष्ठान असेल आणि आणखी एक जगदंबा प्रतिष्ठान, असे पाच सहा मंडळ आमच्या या मिरवणुकीत सहभागी झालेले आहे. आणि ही मिरवणूक एकदम आमच्या भैरवनाथ पायी दिंडी सोहळ्याचे मान मानाचे बैलजोडी आणि त्या रथात गणपतीचं आम्ही एकदम पारंपरिक पद्धतीने विसर्जन अ, करीत आहोत.
स- दरवर्षी सालाबादाप्रमाणे अ, यावर्षीही विश्वेश्वर प्रतिष्ठान अ, प्रतिष्ठानने एक एक म- महामिरवणूक आयोजित केली आहे. आपण जर दरवर्षी बघत असू तर इथे आपण अ, हत्ती, घोडा, उंट या यांच्या साह्याने जी मिरवणूक काढत आलो आणि पारंपरिक पद्धतीने यावर्षी लेझिम पथकासहित ही मिरवणूक काढण्यात येत आहे. या मिरवणुकीमध्ये यावर्षी साधारण चार मंडळे अ, यांनी सहभाग घेतलेला आहे. कालिका युवा प्रतिष्ठान, जय बजरंग मित्र मंडळ आणि जगदंबा मित्र मंडळ. आणि अशा पद्धतीने अ, एकीने अ, सर्वांनी मिळून ही मिरवणूक अ, अ, गणपतीची अ, विसर्जनाची यावर्षी काढण्यात आलेली आहे. तो अ, या विश्वेश्वर प्रतिष्ठानाचे जे अध्यक्ष आहे गणेश अंजाबापू सातपुते यांच्या नेतृत्वाखाली अशा पद्धतीचे अ, दरवर्षी साम सामाजिक अ, साम- सामाजिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. यावर्षी थोडा अ, वेगळ्या पद्धतीने हा उपक्रम आम्ही अ, राबवलेला आहे. नमस्कार.
आज या ठिकाणी अ, विश्वेश्वर प्रतिष्ठान मंडळाचा जो गणपती आहे तो विसर्जित करण्यासाठी आम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक चाललेलो आहेत. या मंडळाचे अध्यक्ष गणेश सातपुते तसेच आमची खंबीर साथ असणारे अ, सचिन शेठ अ, कोतकर साहेब तसेच बांदाजी कोतकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा दरवर्षी असे मोठे मोठे कार्यक्रम घेतो. या ठिकाणी आज पाहता तुम्ही की हे जे हिंदू सण आहे आपला, या सणासाठी एक हजारोच्या संख्येने या ठिकाणी भाविक अ, आलेले आहेत आणि आम्ही हा गणपती विसर्जित करण्यासाठी चाललेलो आहे. आम्हाला नेहमी अ, कोतकर कुटुंबांची साथ साथ लाभलेली आहे आणि त्याचप्रमाणे गणेशजी सातपुते साहेब अ, विश्वेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत. हे हे दरवर्षी वेगवेगळे धार्मिक अ, सण वगैरे असे अ, कार्यक्रम वगैरे घेत असतो, सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे आम्ही घेत असतो. आणि यावर्षी आम्ही हा आगळा वेगळा एक कार्यक्रम सोलापूरवरून आम्ही लेझिम पथक मागवलेला आहे. या पथकामध्ये कमीत कमी दीडशे ते दोनशे अ, म- मंडळी आहे आणि एकदम असा मोठ्या प्रमाणात हा चांगला मोठा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता की एकदम गर्दी भरपूर आहे. धन्यवाद.
सोहळ्याच्या निमित्ताने जमलेल्या सगळ्या परिसरातील नागरिकांचं मी विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं व सातपुते कुटुंबाच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. दरवर्षी आपण पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी अतिशय सुंदर अशी मिरवणूक आपल्या प्रभागामधून काढत असतो. आजच्या मिरवणुकीमध्ये कालिका युवा प्रतिष्ठान, जय बजरंग जय बजरंग प्रतिष्ठान तसेच जगदंबा प्रतिष्ठान आपल्या मिरवणुकीमध्ये सहभागी होते. सुंदर आणि दिमागदार असा सोहळा या ठिकाणी पार पाडला. या सोहळ्यामध्ये सोलापूरचं शिवाई लेझिम पथक जे राज्यभर फेमस आहे, तर ते या ठिकाणी आपल्या गणेश भाऊंनी आपल्या मंडळासाठी या ठिकाणी बोलवलं होतं आणि सुंदर असं एकदम भक्तिमय वातावरण या ठिकाणी निर्माण होऊन परिसरातील महिलांनी पारंपरिक वेशभूषा या ठिकाणी परिधान करून या कार्यक्रमाचा आनंद घेतला आहे. तरी मी विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं सगळ्या परिसरातील नागरिकांचं व मंडळातील सगळ्या सहकाऱ्यांचं, सर्व सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.
मी पूजा पाडळकर, जगदंबा मित्र मंडळातर्फे आमच्या सर्व महिला मंडळाने लेझिमाचा सांस्कृतिक उपक्रम राबवला आहे. गणेश सातपुते गणेश सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा लेझिम पथक साजरा केला आहे. तरी आमच्या सर्व महिला मंडळांनी हा गणेशोत्सवामध्ये भाग घेतला आहे. तरी सर्वांना नम्र विनंती आम्हाला चालेल. आम्ही जगदंबा मित्र मंडळातील महिला गट आहोत. आम्ही सालाबादप्रमाणे हा कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने पार पाडतो. गणेश सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व महिला व सर्व मंडळातील महिला व इतर इतर कार्यक्रम पार पाडतो.
या सोहळ्याला सचिन आबा कोतकर, भूषण गुंड, सचिन सातपुते, सागर सातपुते, गणेश सातपुते, नितीन आजबे, अक्षय तारू, राजू आंग्रे, राजू पवार, संकेत उरमुडे, मच्छिंद्र भांबरे, विक्रम कोतकर, महेश घोडके, प्रकाश इथापे, योगेश डोंगरे, बाबासाहेब कोतकर, सूरज कोतकर, संकेत उरमुडे, विनय जगदाळे, विजय तेलोरे, कैलास बुक्कन, राहुल आंग्रे, संतोष नाना कोतकर, पोपट कराळे, मच्छिंद्र कोकाटे, विशाल सकट यांच्यासह कालिका प्रतिष्ठान, जय बजरंग प्रतिष्ठान, जगदंबा प्रतिष्ठान, विश्वेश्वर प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि केडगाव पंचक्रोशीतील गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.